टाळ्या कोणीच वाजवत नाही. बघ, नाही तर त्या ऋतुजाच्या घरी जाशील.
थांबा जरा.
तिकडे. हाय, हॅलो, नमस्कार. मी आहे उत्कर्ष आणि स्वागत करते तुमचं आपल्याच यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचे नाव आहे UK's World. तर आता पावणे चार वाजलेले आहे, चार वाजत आलेले आहेत आणि मी मगाचा ब्लॉग मगाशीच एंड केला. तर म्हणलं आता चला, तर श्रेयांशला मी झोपी वगैरे लावलेला आहे, कारण की रांगोळी वगैरे काढायची होती आणि संध्याकाळी पण त्याला फ्रेश वाटलं पाहिजे. रांगोळी त्याच्यासमोर नाही काढत, कारण की मग तो खूप हे करतो. तर मग चला, आता हळदी कुंकू आहे, तर म्हणलं त्याच्याला सूट होईल हळदी कुंकासाठी. तर सध्या माहिती आहे हळदी कुंकू स्पेशल रांगोळ्या किती ट्रेंडिंग आहेत, तर म्हणलं चला त्यातलीच एक मी ट्राय करते आज. मग तर मला जास्त रांगोळी येत नाही काढायला, तुम्हाला तर माहितीच आहे, परंतु मी काही ना काही ट्राय करत असते. तर मग चला तीच हळदी कुंकू स्पेशल एक रांगोळी काढून घेते. थोडा एखादा तास ते रांगोळी वगैरे काढायला लागेल आणि मग तिथून पुढे थोडंसं डेकोरेशन वगैरे ते पण करून घेऊयात आपण. तर मग चला ते काय काय करते ते शेअर करते. ह्यावेळेस काय झालं, मोस्टली आम्ही दरवेळेस काय करतो, संडेचाच bornhan करतो, कारण की मग यांना हे डेकोरेशन वगैरे करू लागतात. तर यावर्षी मला एकटीलाच करायचं आहे, तर मग जास्त काही करणार नाही आहे, थोडंसंच करेल. या संडेला तर काय लास्ट दोन संडेना यांना सुट्ट्याच नव्हत्या, मग आज आता लवकर येतीलच ते सात वाजेपर्यंत या बोलले, मग साडेसातला आम्ही प्रोग्राम चालू करू. तर मग चला आता पहिले रांगोळी काढून घेते, मग तोपर्यंत श्रेयांश उठेलच, पाच वाजेपर्यंत उठेल, मग दोघं मिळून डेकोरेशन करतो. कसं त्याला पण माहिती होतं ना काय काय करायचं असतं, कसं कसं, आणि मुलं enjoy करतात, त्याच्यामुळे मग मी त्याला घेत असते. थोडंसं आपल्याला काम जास्त पडतं, थोडासा टाईम लागतो, परंतु होऊन जातं. मग त्याच्यामुळे मग श्रेयांश असतानाच मी सगळं काय करत असते. मग चला आता ती रांगोळी राहिली तर तेवढी ती रांगोळी काढून घेते आणि मग पुढे त्याच्यानंतर डेकोरेशन वगैरे तर करूच, ते सगळं तुमच्यासोबत शेअर करायला. पण सगळ्यात पहिले रांगोळी काढून घेते, म्हणजे कसं बाकीची कामं पटापट आवरून घेते.
तर तुम्ही पाहू शकता इथे अथाक परिश्रमानंतर माझी रांगोळी काढून झालेली आहे. छोटं साधं सिंपल रांग हे काढून नथ काढली आहे, मंगळसूत्र आणि हळदी कुंकू. ते मला तिळाची वाटी काढायची होती पण ती मला जमलीच नाही, मग मी ती काढलेली पुन्हा ग्रीन ग्रीन करून टाकलं. खाली फक्त तांदूळ ठेवते म्हणजे कंप्लीट होऊन जाईल. आणि त्यानंतर स्वास्तिक तर असतोच. आणि मग इथे असा पट्टा काढला आहे, मध्ये थोडंसं स्पेस सोडलं आहे कारण की मग असं जायला यायला पाय टाकायला इझी होऊन जाईल. तर मग चला आता ह्या भिंतीला हे करून घेऊया, डेकोरेशन करते आणि मग पाहूयात पुढे काय काय करते ते सगळं तुमच्यासोबत शेअर करेलच. चला आता मी डेकोरेशन करायला स्टार्ट करते. इथून एवढ्यामध्येच करणार आहे कारण की मग फोटोमध्ये तेवढंच येईल. तर मग श्रियांश इथे बसेल मिडलला आणि मग त्याच्या साईडने थोडं थोडं डेकोरेशन करते. तर मग चला पहिले ग्रीन कलर. तर मग मी विचार करते की हे सगळं असं चिपकेल म्हणून. आता नेमकं आमचा इथला खिळाच निघलेला आहे, तर एवढ्यामध्ये होऊन जाईल म्हणजे ते राहील. तर मग चला हे सगळं डेकोरेशन करते आणि मग तुमच्यासोबत शेअर करते की डेकोरेशन कसं झालं. तर मग तुम्ही पाहू शकता मी इथे साधं सिम्पलसं डेकोरेशन इथे केलेलं आहे. आणि आता म्हणलं होतं याच्यावरती स्केच पेननी असे डोळे फेस वगैरे काढेल म्हणजे क्यूटसं वाटतं थोडंसं, परंतु आता टाईम नाही आहे कारण की आवरायला घ्यावं लागेल. साडेपाच वाजत आलेले आहे. मग थोडंसं श्रेयसचा पण नाश्ता वगैरे करतो आणि हे पूर्ण मग कंप्लीट करू. खाली काहीतरी टाकेल म्हणजे काय होईल, ते मुरमुरे वगैरे टाकले ना तर मग ते त्याच्यावरतीच पडतील, खाली पडायला नको. तर मग चला असं साधं सिम्पलसं डेकोरेशन केलेलं आहे. आणि आता नाश्ता वगैरे करतो आणि मग श्रेयांशला रेडी करते. तर मग आता मी इथे ताट रेडी करून ठेवलेलं आहे. याच्यामध्ये मी वाणासाठी आणलेलं आहे, तुम्हाला सांगितलं मगाशी आपला विम बार भांड्याचे साबण, आणि त्यानंतर इथे थोडेसे आपले तिळगुळ आहेत जे मेन तिळगुळ असतात ते. त्यानंतर इथे हळदी कुंकाचं पंचपाळ आहे आणि त्यानंतर इथे अत्तर आहे. इकडे हळदी कुंकाच्या वेळी असं अत्तर हाताला लावायची पद्धत आहे तर आहे. आणि त्यानंतर इकडे फुलं वगैरे पण देतात, परंतु मी फुलं वगैरे काही आणत नाही कारण की काय होतं त्याचं जास्त यूज नाही होत. तर मग त्याच्यामुळे मग मी हे एवढं ताट रेडी केलेलं आहे. आणि त्याचबरोबर नाश्त्याला थोडंसं चिवडा आहे तो मी कालच केलेला आणि आज तर तुम्हाला सांगितलं की तिळाचे ladu केलेले आहेत. तर हे सगळं नाश्त्याला प्लेट वगैरे मी नंतर बनवन. अजून श्रियाचं जे bornhanचं हे करायचं आहे त्याच्यासाठी मी हे सगळं याच्यामध्ये करते. तर तर ह्या ज्या टोपल्या आहेत तर ह्या माझ्या लग्नातल्या आहेत, रुखवतातल्या. तर मग मी दरवर्षी श्रेयांशला ह्याच यूज करते, तर मग ह्या वर्षी पण मी ह्याच यूज करणार आहे. तर मग याच्यामध्ये मी काय काय ठेवते, कसं कसं ठेवते ते तुम्हाला थोड्या वेळाने दाखवेन. पहिले काय करते, श्रेयांशला रेडी करते, मी रेडी होते आणि मग हे बाकीचं आवरत, कारण की कसं मी बाकीचं आवरत बसलं अचानक जर का लेट वगैरे झालं तर मग हे कसं पटकन आवरता येतं, त्याच्यामुळे आधी माझं आवरून घेते. आणि श्रेयांशचं तर काय चालूच आहे. तिळगुळ खायचे, मी याच्यामुळे तिळगुळ काढले नव्हते परंतु त्याने पाहिले. तर मग चला हे ताट मी असंच साईडला ठेवते, पहिले दोघांचं आवरून घेऊ आम्ही आणि मग नंतर बोलते तुमच्यासोबत. दिसते का कोण दिसते? तर नमस्कार सगळ्यांना. तर तुम्ही पाहू शकता फायनली मी रेडी झालेली आहे. हीच साडी वेअर केली. तर म्हणलं ही संध्याकाळची छान शाईन करते, तर म्हणलं हीच करा. दुसरी काढलेली परंतु ती अजून नवीनच आहे, तिचं काही केलंच नाही अजून, म्हणजे पिको फॉल वगैरे, तर मग त्याच्यामुळे ती कॅन्सल केली आणि मग मी ही फायनल साडी केली. तर मग चला याच्यावरती तर ज्वेलरी होतीच, मी ह्या बँगल्स तर ह्या साडीसोबतच घेतलेलं, थोडंसं मिसमॅच केलेलं कारण की पूर्ण साडीचा कलर हाच आहे. आणि मेकअप माझा साधा सिम्पलच असतो, तर तसाच साधा सिम्पल मेकअप केलेला आहे, कारण की एवढे फिल्टर आहेत फोनमध्ये, मग मेकअपची काय गरज आहे. तर मग चला आता मी रेडी झालेली आहे. इथलं पण थोडंसं आवरलं, श्रेयांश पण रेडी झालेला आहे. आता काय काय सामान आणलं आहे bornhanसाठी तर ते तुम्हाला दाखवते, त्यासाठी किचनमध्ये जाणार. तर मग चला किचनमध्ये तुम्हाला जाताना ओवाळण्यासाठी. आणि इथे श्रेयांची ज्वेलरी आहे जी लास्ट इयरचीच आहे, मी तिला थोडंसं हे केलं आहे. तर मग हे ज्वेलरी पण मी अशीच ठेवते. आणि हे खायला बरेच दिवस झालं आणून ठेवलेलं, डीमार्टमध्ये गेलेलो तेव्हाच, परंतु हे या बागेमध्ये ठेवून लांब ठेवून दिलेले कारण की श्रेयांश होता. तर बोर तर मग याच्यामध्ये मुरमुरे आहेत, तर हे व्यवस्थित असे चाळून वगैरे ठेवलेले आहेत. आणि त्यानंतर हे छोटे छोटे जे biscuit भेटतात तर ते आणलेले आहेत. आणि त्यानंतर chocolate चा पुडा, दुसरा chocolate चा पुडा घ्यायला गेलेलो, परंतु हा मला दिसला पार्लेजीचा, आपल्या लहानपणाची आठवण, तर मग मी हाच घेतला, म्हणजे दुसरा नकोच. त्याच्यानंतर हे मी जिमजामचे biscuit असतात तर ते आणते, वरती कसं हे डेकोरेशनला छान वाटतात, तर मग मी हे आणलेले आहेत. श्रेयांशने ऐकलंच
एक मला biscuit पाहिजे.
हो का? तर श्रेयांशला थोडा वेळ मोबाईल दिलेला, म्हणलं शांत बसेल, नाहीतर त्याने कपडे सगळे खराब केले असते. थांब. आणि ऑब्विसली याच्यामध्ये ही बोरं आणलेली आहेत. तर मग चला ह्या प्लेट वगैरे मी आत्ताच वरती काढून ठेवते, परत काय होतं गडबडीत ऐनवेळेस सापडत नाही. मग आता मी काय करणार आहे, याच्यामध्ये सगळं मी काढून घेते. सगळ्यात पहिले साईडला तर सगळ्यात पहिले मी काय करते, खाली जे मुरमुरे आहेत ते टाकून घेतले आणि मग त्याच्यावरती बाकीचं सगळं डेकोरेशनचं वरती त्याचं डेकोरेशन करत असते. तर मग चला सर्वप्रथम याच्यामध्ये मी मुरमुरे काढून घेते. तर मग चला आता एक एक जण यायला स्टार्ट झालंय आणि माझं काय नाही एवढंच राहिलं फक्त, त्याच्यामुळेच पहिले आवरून घेतलेलं म्हणजे कसं होतं, असं कोणी आलं तरी पण मग आपण आवरलेलं असतं आपण. तर मग मी हे बाकीचे दोन दोन साईडला ठेवते आणि एक मध्ये ठेवते ज्याच्यामध्ये आपण सगळं मिक्स केलेलं असतं.
हे बघ, मोठं आहे.
अरे bornhanची तयारी हे राहिले, मग अशी काढलं नव्हतं ग, ह्यानी बघितलं की लगेच चालू होतं. तर मग तुम्ही पाहू शकता छान असं डेकोरेशन केलेलं आहे, चांगलं नाही ना?
एक मिनिट.
हो मॅम ना ते दोन, हां एक मध्ये ठेवते आणि मग ते दोन साईडला, एक मोठं एक त्याच्या खाली आहे.
येणारच ना.
सिया काय करतेय मम्मा?
मम्मा,
नाही नाही, कोणाला सांगणार.
काय येते?
तो मध्येच जाऊन बसतो. श्रेयांश इकडे येतो का पाच मिनिट?
ये.
तर मग तुम्ही पाहू शकता छान अशी तयारी झालेली आहे, सगळे आलेले आहेत. आता आम्ही bornhanच्या प्रोग्रामला सुरुवात करत आहोत आणि मग मी श्रेयांशला ज्वेलरी घालत होते. तर श्रेयांशला तिथून उठायचंच नव्हतं, त्याला खूप आवड आहे प्रत्येक गोष्टीची, त्याला तिथून उठायचंच नव्हतं. मग तिथेच बसून थोडंसं ॲडजस्टमेंट करून मग मी त्याला ती सगळी ज्वेलरी घालत होते.
काही मुलांना करून नाही घेत, हा करून घेतो सर.
हा सगळं करून घेतो लहानपणापासून.
तो लहानपणी पण त्याने फर्स्ट टाइम केलेलं तेव्हा पण मस्त करून घेतलेलं.
हां
हाऊस असते ना.
तेव्हा मला माहिती
तुमच्या ह्याच्यात फोटो काढ.
आता तू लावशील तिथं.
थोडं लांब ते काय वास म्हणणारच नाही.
इथे समोर बघ, समोर बघायला सांग तिला. त्याला समोर बघायला.
ते वास म्हणणार नाही.
इकडे बघ. हा, उत्कर्ष तो टॅब घेऊन टाक आता एक, तुला व्हिडिओ बी करावा लागतो, कारण की व्हिडिओ साठी टॅब बरा पडतो.
टाकते आता करते तुम्हाला दादा.
कोणाला नाही बोलत.
अशी शाणी झाली की पोरी छान बसतात मग.
तिकडे बघ, फोटो काढायला.
माझ्याकडे नाही, त्यांच्याकडे.
तर मग सर्वात पहिले तर कोणता पण प्रोग्राम असताना आपण औक्षण करतो. मग मी पहिले श्रियांचं औक्षण केलं, त्यानंतर माझ्या मम्मीनी केलं आणि मग नंतर सोसायटीमधल्या सगळ्या लेडीजने एक एक करून श्रियांचं औक्षण करून घेतलं. आणि श्रियांशला तर माहिती आहे सगळ्याच गोष्टीची आवड आहे, त्याच्यामुळे तो ते पण छान enjoy करत होता. त्याला आवडतं, त्याला कोणी औक्षण वगैरे केलेलं टिक्काला. आपण जरी कोणाच्या घरी गेलो, कोणी हळदी कुंकू लावलं तरी पण श्रियांश बोलतो मला पण लावा. मग त्याला आवड आहे, सगळ्या देवाची पण आवड आहे आणि सगळ्याच गोष्टी तो enjoy करत असतो. तर मग अजून लहान आहे तोपर्यंत मग आम्ही पण करतो, कारण की मुलं पण enjoy करतात आणि मुलं पण यातूनच शिकतात. तर मग सगळे औक्षण करत आहेत.
टाळ्या कोणीच वाजवत नाही.
आणि मग औक्षण करून झाल्यानंतर श्रियांचं bornhan वगैरे केलं.
ती काढते ती काढते.
त्याच्या डोक्यावरून ते सगळे जे असतं तर त्याची आंघोळ घालून घेतली. आणि मग नंतर आम्ही सगळेजण होतो तर म्हणलं चला ग्रुप फोटो घेऊयात. मग फोटो आणि व्हिडिओ दोन्ही चालूच होतं, कारण की हे क्षण निघून जातात परंतु हे आठवणीच असतात आणि त्या कॅमेऱ्यामध्ये काही तर झाल्याच पाहिजेत. तर मग सगळ्यांचा आम्ही ग्रुप फोटो आणि व्हिडिओ इथे चालू होतो. आणि मग त्यानंतर हळदी कुंकाचा कार्यक्रम चालू केला आणि मग गप्पा गोष्टी करत सगळ्या लेडीज एकत्र म्हणलं ते तर मस्ती होणारच.
राम खाली बस.
मग ती करत करत असं आम्ही हळदी कुंकाचा कार्यक्रम करत होतो आनंदामध्ये.
भांडी जब तक
हा, तेच म्हणलं भांडी घासा आता.
दुसऱ्या दिवशी लगेच मी तिथं हळदी कुंकूला गेली होती ना, तिकडं नाही मंदिरात येताना पण लगेच ते
नॉर्मल आहे.
ए थांब.
आज पडायचा.
वाघ जरा. हा, ते बघ ती आली, तिच्या पण पाया पड.
हा का बाबा, ते आहे नाश्ता. ladu ladu टेस्ट करा. तर नमस्कार सगळ्यांना. तर फायनली आपला प्रोग्राम संपन्न झालेला आहे. तर प्रोग्राम छान झाला. छोटंसंच करतो आम्ही घरामध्ये दरवर्षी. तर मग असा छान प्रोग्राम होतो. आणि डेकोरेशन आता श्रियांशनी एक पतंग मागत होता काढून, म्हणलं राहू द्या अरे आजच्या दिवस तरी, मग ठेवलाय. आणि तर मग गेले आता सगळे येऊन, काही जण टायमिंगवरती आलेले, काही थोडेसे लेट आले आणि मग काही जण म्हणजे कसं त- ज्याचं ज्याचं काम असतं मग तसं ते येतं. तर मग चला आता दहा वाजत आलेले आहेत, तर मी आवरते. आणि दहा वाजता पाणी येतं, तर मग पाणी वगैरे पण भरायचं आहे. तर आता पसारा आजचे दिवस राहणारच थोडाफार, तर मग तो उद्या वगैरे आवरू. आता पहिले जेवणाचं बघतो, जेवण वगैरे करतो, पाणी वगैरे भरतो, थोडंसं रिलॅक्स होऊन मग. तर मग चला आता याच नोटवरती मी आजचा व्हिडिओ इथे सेंड करते. तुम्हाला कसा वाटला हा आजचा प्रोग्राम ते मला कमेंट करून नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूयात आपण लवकरच उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.